माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील यहोशवाचं पुस्तक ह्याचा पहिला अध्याय व पाचव्या वचनात आपण असे वाचतो की, मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणार नाही. परमेश्वराने प्रथम मनुष्य आदामाला घडवून परमेश्वराच्या बागेत ठेवले, ह्यासाठी की त्याने सदा सर्व काळ परमेश्वराच्या सानिध्यात व सहवासात राहावे. मात्र सैतानाचे ऐकून देवाची आज्ञा मोडून देवाविरुद्ध पाप केले आणि तो देवाच्या उपस्थितीपासून दूर गेला. आजही जेव्हा आपण पाप करतो तेव्हा आपण देवाचा अपमान करतो व त्याला सोडून सैतानाच्या मागे जातो. पापामुळे मनुष्याच्या जीवनात सर्व प्रकारचे कष्ट, त्रास, दुःख व संकटे ह्याने प्रवेश केला आणि परिणाम मरण वाट्याला आले. मनुष्याने स्वतःवर ओढवलेल्या ह्या परिस्थितीतून बाहेर उतरण्याचा अनेक प्रयत्न केला, मात्र तो त्यातून बाहेर पडू शकला नाही. पापामुळे मनुष्याची जी स्थिती झाली होती त्या परिस्थितीतून त्याला सोडवण्यासाठी देवाने आपल्या प्रियपुत्राला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला ह्या जगात पाठवले. त्याने मानवाची सर्व पापे स्वतःवर घेतली व पापाची शिक्षा मरण त्याने स्वीकारले. तो वधस्तंभावरती मरण पावला व तिसऱ्या दिवशी विजयाने पुन्हा उठला, ह्यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापाची क्षमा मिळावी. परमेश्वराने प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानातून पापक्षमा व पित्याकडे जाण्याचा मार्ग उघडा केला आहे. आजचे वचन ऐकणाऱ्या प्रत्येकास ख्रिस्ताच्या बलिदानावर विश्वास ठेवण्यास व तयार केलेल्या मार्गावर चालण्यास परमेश्वर सहाय्य करो. आमेन.